जय शिवराय महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब शिवसेनेचे मुख्य नेते जुन्नर किल्ले शिवनेच्या पायथ्याशी जुन्नर शहरामध्ये येते एकशे साठ वर्षाची खर तर या नगर परिषदेची ऐतिहासिक परंपरा आहे आणि या शहरावर कुठला झेंडा फडकला पाहिजे विकासाची उंची कशी असली पाहिजे हे शहर कुणाच्या ताब्यात दिलं पाहिजे त्या असलेल्या सर्व बाबतीच्या फुलासा आणि सर्व मायबाब जनतेना संवाद करण्यासाठी आपलं स्वतःच मत या शहराच्या लोकांना त्यांच्याशी बोलण्यासाठी आदरणी एकनाथ शिंदे साहेब उद्या दिनांक एक डिसेंबर दोन हजार पंचवीस ठीक दुपारी तीन वाजता जिथे मी उभा आहे धान्य बाजार त्या धान्य बाजाराच्या मुख्य चौकामध्ये ते येत आहेत माझी खळकळची विनंती माझ्या तमाम मायबाब जनतेला की आपण मोठ्या संख्येने त्यांचं विचारांचं सोनं आणि खरंतर उद्याचं शहर त्यांच्या स्वप्नातलं शहर नवीन नवी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झालेल्या असलेल्या किल्ले शिवनेरीच्या पायथ्याशी असलेलं शहर हे महाराष्ट्र राज्याचं विकसित आणि सर्वात स्मार्ट सिटी असावी म्हणून उद्या एकनाथ शिंदे साहेब आपल्याशी संवाद साधलेत येत आहेत आपण सर्वजण या आम्ही सगळी मंडळी आपली वाट पाहतोय जय शिवराय